नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण परभणी जिल्हा परिषद या ठिकाणी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत तांत्रिक सहाय्यक यांची तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने भरती करण्याची जाहिरात या ठिकाणी पाहत आहोत मित्रांनो. आणि या ठिकाणी पद कोणतं आहे पहा, तांत्रिक सहाय्यक. आणि या ठिकाणी त्या ठिकाणी क्वालिफिकेशन काय लागतं, BSc कृषी किंवा BTech कृषी, पदसंख्या 5 आहे आणि मित्रांनो मानधन आहे ते 14,000 पर महिना असं मानधन आहे. आणि ही भरती जिल्हा सेतू समितीमार्फत घेतली जात आहे. तांत्रिक सहाय्यक पदविका पदवी स्थापत्य अभियांत्रिकी यामध्ये जागा 5 आहेत आणि मानधन पर मंथ 14,000 आहे मित्रांनो. कार्यवाहीचा तपशील पहा, जाहिरात प्रसिद्धी वर्तमान व वेबसाईटवर आहे. दिनांक 21 जानेवारी 2019ला जाहिरात नमूद केलेल्या पदाचे अर्ज स्वीकारणं 21 तारखेपासून 25 तारखेपर्यंत अर्ज स्वीकारले जातील. सकाळी 11 ते सायंकाळी 5 पर्यंत सुट्टीचे दिवस वगळून. रोहियो विभाग जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तुम्ही जे फॉर्म स्वीकारले जातील. जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या प्राप्त अर्जाची छाननी 27 जानेवारीला केली जाईल. पात्र अपात्र यादी 28 जानेवारीला लावली जाईल आणि तोंडी मुलाखतीचा दिनांक असेल मित्रांनो तो या ठिकाणी तोंडी मुलाखतीचा दिनांक पात्र अपात्र यादीसोबत परभणी जिल्ह्याच्या संकेतस्थळ parbhani.gov.in याच्यावर प्रसिद्ध केला जाईल. अटी व शर्ती काय आहेत पहा. अर्जाचा नमुना, तोंडी मुलाखत व निकालासंबंधी दिनांकनिहाय कार्यक्रम पत्रिका या कार्यालयाची वेबसाईट parbhani.gov.in वर उपलब्ध करून देण्यात आली आहे. उमेदवारांची किमान वयोमर्यादा 18पेक्षा कमी नसावी आणि 45पेक्षा जास्त नसावे. अर्जासोबत शैक्षणिक पात्रतेच्या व अनुभवाच्या सत्यप्रती साक्षांकित करून जोडणे आवश्यक आहे व प्रत्यक्ष मुलाखतीच्या वेळी मूळ प्रत तपासणीसाठी उपलब्ध करून देणे बंधनकारक राहील. सदरची नेमणूक ही निव्वळ कंत्राटी स्वरूपाच्या असून शासन निर्णयानुसार प्रथम नियुक्ती ही 11 महिन्याच्या कालावधीपर्यंत असेल. त्यामुळे सेवा नियमित करण्याची कोणतीही मागणी करता येणार नाही किंवा अनुज्ञेय राहणार नाही. सदरील तांत्रिक अधिकाऱ्यास शासन निर्णय दिनांक 7 मार्च 2015मध्ये क्रमांक 5 नुसार नमूद केल्याप्रमाणे प्रचलित दराप्रमाणे मानधन देण्यात येईल. निवड झालेल्या उमेदवारास 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सेवेबाबत करारनामा करून देणे बंधनकारक राहील. नियुक्त उमेदवारांकडून आर्थिक किंवा इतर नुकसान झाल्यास ते संबंधिताकडून वसूल करण्यात येईल व गुन्ह्याचे स्वरूप पाहून वेळेनुसार नियमाप्रमाणे कारवाई करण्यात येईल. नियुक्त उमेदवारास पूर्णपणे काम करणे बंधनकारक आहे. काम करताना कुठल्याही प्रकारचा अनपेक्षित घटना होणार नाही याची काळजी घ्यावी. नियुक्त उमेदवारास स्वेच्छेचे इच्छेनुसार सेवामुक्त राजीनामा द्यायचा असल्यास त्यांना 1 महिना अगोदर कळवावा लागेल आणि नाही केलं तसं तर मित्रांनो एका महिन्याचं तुम्हाला पेमेंट द्यावे लागेल. अर्ज दाखल करण्याचा अंतिम दिनांक 25 जानेवारी असून जाहिरातीपूर्वी व जाहिरातीनंतर प्राप्त होणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. सोबत जोडलेल्या नमुन्याप्रमाणे A4 size संगणकीकृत करून सादर करावा व अर्जावर स्वतःचा सध्याचा फोटो लावावा.
प्राप्त अर्जाची छाननी करून पात्र उमेदवारास मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. अपात्र ठरलेल्या उमेदवारास कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला जाणार नाही. जर मोठ्या प्रमाणात अर्ज प्राप्त झाल्यास वेळप्रसंगी लेखी परीक्षा पदानुसार संगणकीय परीक्षा घेतली जाईल. याबाबत अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार निम्न स्वाक्षरितांकडे आहे. उपरोक्त मानधनाव्यतिरिक्त इतर कोणतेही मानधन नसेल. अर्जासोबत जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा सेतू समिती यांचे नावे 200चा अधिक राष्ट्रीयकृत बँकेचा धनादेश म्हणजे DD ना परतावा म्हणून जोडणे बंधनकारक आहे. उमेदवारांचे कार्यक्षेत्र हे परभणी जिल्हा असून जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण त्यांना काम करावे लागेल. त्यानंतर तोंडी मुलाखतीस तारखेस येते वेळेस आपले मूळ कागदपत्र 1 तास अगोदर मीटिंग हॉल जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे उपस्थित राहावे. निकालासंबंधी या कार्यालयाची वेबसाईट parbhani.gov.in यावर उपलब्ध करून देण्यात येईल आणि निकालासंबंधी कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही असं सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो अर्जाचा नमुना आहे. या ठिकाणी तुमचं नाव वगैरे भरून हा अर्ज व्यवस्थितरित्या भरून तुम्हाला मित्रांनो तो या ठिकाणी पाठवायचा आहे परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे. व्यवस्थितरित्या फॉर्म भरल्यानंतर मित्रांनो, आणि तुम्हाला जर ह्या अर्जाची प्रिंट पाहिजे असेल तर मित्रांनो ती प्रिंट तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझ्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जॉईन व्हा आणि तिथून ही PDF तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, ही अर्जाची प्रिंट आहे आणि ही तुम्हाला प्रति मान्य जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा सेतू समिती परभणी यांच्या नावाने या ठिकाणी ही अर्ज तुम्हाला लिहायचा आहे. काही शंका प्रश्न मत असतील तर प्लीज कमेंट्समध्ये लिहा मित्रांनो, मी उत्तरे त्याचे अवश्य देईल. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.